नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. नगर परिषद आणि नगराध्यक्षांच्या निवडणुकाला आता चार पाच दिवस उरले आहेत, त्यामुळे रणधुमाळी जोरात आहे. सारेच राजकीय पक्ष जोराने भिडले आहेत, प्रचाराला वेग आलेला आहे, आरोप प्रत्यारोपांना वेग आलेला आहे. त्यातच या निवडणुकांना एक वेगळी धारही आलेली आहे. तर निवडणुकीवर म्हटला की पैसा येणारच, पैशाशिवाय निवडणुका होत नाहीत, हे सार्वत्रिक सत्य आहे. आतापर्यंतच्या निवडणुका तशाच झाल्या आणि सध्याच्या निवडणुका तशाच होत आहेत. पैसा जोरात वाहतोय, लूट सके तो लूट अशी परिस्थिती आहे. विशेष म्हणजे सारेच पक्ष पैसे वाटतायत, यात कोणी वेगळा नाही आहे. तो दहा तो दहा तो शंभर रुपये वाटतोय, तो हजार रुपये वाटतोय, मग दुसरा पंधराशे रुपये वाटतोय. सर्वसाधारण मतदाराचा भाव पाच हजार रुपये आहे असं ऐकलं ऐकतं ऐकू येत आहे. आता ते सिद्ध करा म्हटलं तर ते प्रॉब्लेम येईल, सिद्ध होणं अवघड आहे. परंतु ते पैसे वाटले जात आहेत आणि हे खास करून झोपडपट्ट्यांमध्ये वाटले जात आहेत. म्हणजे जिथे शिकलेली लोकं आहेत, सुसंस्कृत घरं आहेत, मध्यमवर्गीयांची घरं आहेत, तिथं पैसे वाटले जात नाहीत. ज्यांना वाटायचे त्या ते ती माणसं, ती व्होट बँक राजकीय पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना माहीत असते, त्यामुळे तिथेच पैसा वाटला जातो. आता पैशाचा हे महाभारत यासाठी कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण भागात अशी एक घटना उजेडात आली आहे. कोकण म्हणजे नारायण राणे आणि इथे नारायण राणेची दोन्ही मुलं वेगवेगळ्या तंबूत आहेत. म्हणजे मंत्री नितेश राणे हे भाजपकडून मैदानात आहेत म्हणजे निवडणुकीत प्रचार वगैरे यंत्रणा नितेश राणे राबवत आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्यांचा भाऊ त्यांचा भाऊ विरोधी पक्ष विरोधी तंबूत आहे, म्हणजे महायुतीतच आहेत, परंतु शिंदे सेनेसोबत निलेश राणे आहेत, आमदार निलेश राणे. एक भाऊ मंत्री आहे, दुसरा आमदार आहे. तर दोन्ही भाऊ दोन वेगवेगळ्या तंबूत आहेत, दोघंही महा महा महायुतीत आहेत, पण सध्या ते एकमेकाच्या विरोधात भिडलेले दिसत आहेत. निलेश राणे यांनी भाजप कार्यकर्त्याच्या घरी घुसून एक स्टिंग ऑपरेशन केलं आहे आणि त्यामुळे कोकणात खळबळ उडाली आहे. निलेश राणे यांच्या या स्टिंग ऑपरेशनमध्ये एक पैशाची बॅग मिळाली. सध्या तिथले पैसे आतमध्ये किती आहेत कल्पना नाही, पण ते पंचवीस लाखाची रक्कम असावी असं बोललं जात आहे आणि त्यामुळे प्रचंड खळबळ आहे. आता पोलीस केस होत आहे, निवडणूक आयोगाचे लोकही पोचले आहेत, त्यामुळे काय पुढे समोर येते ते दिसेलच आपल्याला. पण पण या घटनेचा दो दोन्ही पक्ष म्हणजे निलेश राणे आणि नितेश राणे वेगवेगळे अर्थ लावत आहेत. नितेश राणे म्हणतात की बघ, तो भाजपचा राजकीय कार्यकर्ता असला तरी त्यांचाही व्यवसाय आहे, बिल्डर आहे तो. विजय केनवडेकर यांच्या घरी ते ही नोटांची बॅग पकडल्या गेली. ते बिल्डर आहेत, ते स्वतःचा त्यांचा व्यवसाय आहे, त्यामुळे ते पैसे ठेवू शकतात, त्यात गैर काय असा प्रश्न नितेश राणे यांनी केला आहे. पण निलेश राणे यांची बाजू भूमिका वेगळी आहे. त्यांचं म्हणणं आहे की या कार्यकर्त्याच्या या कार्यकर्त्याच्या घरी प्रद भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण दोन दिवसापूर्वी येऊन गेले. म्हणजे एकूणच म्हणजे हे पैसे वाटण्यासाठी आणले गेले असा विरोधकांचा संशय आहे आणि त्यावरून तिथं राजकारण पेटलं आहे. आता नेमकी वस्तुस्थिती काय ते पुढे खुलाशात येईलच, पण तो पण निवडणुका आट आटोपलेल्या असतील. आता प्रश्न आहे की की निवडणुका एवढ्या सोवळ्या राहिल्या आहेत का आपल्या, हाही विचार केला झाला पाहिजे.
म्हणजे गुलाबराव पाटील हे शिंदे सेनेचे मंत्री आहेत. त्यांनी भगूरमध्ये केलेलं एक भाषण सध्या प्रचंड व्हायरल होत आहे. त्यात ते म्हणतात की भक्ता जागा हो, एक तारीख येते आहे, बाहेर येऊन झोपा, लक्ष्मीचे दर्शन घ्या. तर गुलाबराव बोलण्यामध्ये <laughs> वस्ताद आहेत. तर त्यांचं एक वाक्य की बाबा आता एक तारीख येते आहे तर लक्ष्मीचे दर्शन बाहेर झोपा, तुम्ही घरात झोपू नका, कारण लक्ष्मीचे दर्शन होण्याची संधी आहे. तर एक त्या गमतीचा भाग सोडला तरी निवडणुकीत पैसा हा मस्ट भाग झालेला आहे. तुम्ही आश्वासनं तुमच्या पद्धतीने द्या, सत्ताधारी देतातच, विरोधी पक्षही देतात की आम्ही आलो तर येऊ करू, आलो तर येऊ करू, ते तर होतच आहे. पण त्यासोबत पैशाचं ऑइलिंगही सुरू आहे आणि त्या त्यामध्ये कोणी कोणताही राजकीय पक्ष मागे नाही. आता पकडला तो बंदर, बाकी सारे सिकंदर अशी परिस्थिती आहे. परंतु शेवटी प्रश्न हा आहे की निवडणुकांसाठी हा पैसा येतो कुठून? निवडणुका जिंकण्यासाठी पैसे खर्च केले जातात. निवडणूक जिंकून सत्तेत आल्यानंतर ते पैसे वसूल करण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने ते वसूल होतात, वसूल केले जातात आणि पुन्हा तेच पैसे पुढची निवडणूक जिंकण्यासाठी वापरले जातात. हे पैशाचं असं दुष्टचक्र आहे. या दुष्टचक्रातून आपल्या निवडणुका अजून सुटलेल्या नाहीत. ही त्यातली खरी ट्रॅजेडी आहे. एका कार्यकर्त्याच्या, भाजपच्या एका कार्यकर्त्याच्या घरी नोट नोटांची बॅग मिळाली, हा चिंतेचा विषय आहेच, गंभीर विषय आहे. पण तिथे बॅग मिळाली, जिथे बॅग मिळाली नाही तिथं काय? संपूर्ण राजकारण नासलेलं आहे, निवडणुका नासलेल्या आहेत, प्रत्येक जागी हे सुरू आहे. नोटबंदीनंतर या प्र या प्रकाराला आळा बसेल, प्रत्येक नोटेचा हिशोब लागेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं, पण तसं काही होताना दिसत नाही. अनेक नोटा, या नोटा येतात कुठून हाही प्रश्न आहे. नोटबंदीनंतर काही धाक बसला असेल, काही चेक बसला असेल तर ते हे व्हायला नको, पण ते होत आहे. याचा अर्थ नोटबंदी फेल झाली आहे.
तर या या प्रश्नाची उत्तरं निवडणुकीत शोधायच्या भानगडीत कोणताही राजकीय पक्ष पडत नाही. त्याला निवडणुका जिंकायच्या असतात. त्यासाठी साम दाम दंड भेद सारे उपाय योजले जातात आणि तेच सध्या सुरू आहे. पैशाचा महापूर सुरू आहे. तर मतदार राजा कोणाला भुलतो, कोणाकडे आपलं मत देतो ते पाहायचं आपण. पण एकूणच वातावरण गढूळ आहे.